मॉर्निंग भावांनो, स्वागत आहे तुमचं Abhijit trucking vlogs मध्ये. तर आज आपण चाललोय लोडिंग करायला शिरवळला. आपल्या विशाल भाऊची पण गाडी तिकडेच आहे आणि आपली पण गाडी तिकडेच लोडिंग व्हायची आहे. मग आपले दोघं मग दोघांच्या पण कंपन्या जवळजवळ आहेत का काय ते आपल्याला पण माहित नाही अजून. पण आता बघू, आता गेल्यावरती त्यांना सांगितलं आपली शिरवळला यायला आणि विशालला पण शिरवळलाच लोडिंग करायचं आहे. त्याच्यामुळं मग चाललोय दोघं संघच, कारण की आपली गाडी लावली लोणंदमध्ये आणि आपल्याला मग परत कशाला दुसरा माणूस आणून सोडायला, आणि एक थंडी पण भरपूर आहे, त्याच्यामुळं म्हटलं मग आपला विशाल पण जाणार आहे, मग त्याच्याबरोबरच आपलं निघालो. मग मग आता काय आपलं परत निघालो, रनिंग चालू केलंय परत ना. आता पुढं लावली आपली पंपात गाडी लोणंदच्या गोटमाळावरती आणि मग आता तिथून गाडी घेऊन जायचं आपलं मग शिरवळला. तर भावांना आता आली वीर धरणावर. पार्टीवाल्याचा फोन आलता, त्यांना बोलायला आपल्याला 9 वाजता. पण विषय असा झाला की आपला आज लय उठायला उशीर झाला, मग ते आंघोळ वगैरे डबा वगैरे व्हायला पण लय वेळ लागला. मग त्याच्यामुळं आता बघा 70-80 जावं लागते. पुढं आपल्या विशाल दादाला तर बोललो होतो, विशाल भाऊला बोलवलेलं सकाळी 8ला बोललेलं, तर त्याला पण आता इथंच 9 वाजले त्या, कारण त्याला पण आता 1.5 तास लेट झालाय, त्याच्यामुळं ते पण चाललाय जोराजोरात. काल रात्रीच निघालेली ऑर्डर, विशालला रात्री भेटलेली ऑर्डर एक 6 वाजता भेटलेली ऑर्डर आपल्या मुंबईची दारूखान्याची, आणि आपल्याला भेटली भिवंडी, आपल्याला फार 8 वाजता भेटली ऑर्डर भिवंडी वाडप्यातली. मग त्यांना बोललेलं सकाळ सकाळी. काल आलो होतो लोणंदला, काल होता सोमवार, मग काय सोमवारचा काय एवढा माल नाही निघाला, एक 5 ते 6 गाड्या होत्या बरोबर. 6 गाड्या असल्यामुळं मग काय माल निघालाच नाही. मग निघाला माल त्यातल्या मग पुढच्या पुढच्या 3 गाड्या गेल्या भरायला, एक सांगली भरायला गेली, एक चेंबूर भरायला गेली आणि एक दुसरी कुठे गेली ती माहित नाही आपल्याला. मग आता संध्याकाळी 8 वाजता निघाला माल 6 वाजता विशालला निघाला दारूखान्याचा आणि आपल्याला एक 8 वाजता माल निघाला वडप्याचा, भिवंडीचा. मग आता सोमवार तो वाया गेला म्हटलं, मग आता चला, मग आता काय आपली गाडी त्यात ओपन पण आहे, त्याच्यामुळं म्हटलं मग ओपनचा माल आहे तर मग चला जाऊ म्हटलं. मग आता थांबून तर काय आहे, आजही मकर संक्रांती, त्याच्यामुळं आज तर मुंबई बंदच असेल. आता आलता पार्टीवाल्याचा फोन आलता, पार्टीवाल्याला फोन केलता, पार्टीवाला म्हणला कंपनीमध्ये डायरेक्ट येऊ नका, आपल्या शिरवळचा बस स्टँड आहे तिथं शिरवळ काटा आहे, काट्यावर जाऊन काटा करा, मग मी घेऊन जातो तुम्हाला. माहिती म्हणले की मी त्या काट्यावर येतो, मग आपण तिथं पण कंपनीत जाऊया. मग आता आपण आलोय पंढरपूर फाट्यावर. आता पंढरपूर फाटा इथं राहिला आता 1-1.5 किलोमीटर असेल. आता येणार आहे आपल्याला पार्टीवाला काट्यावर न्यायला. मग आता पटकन आपलं गेलं पाहिजे काट्यावरती, नाहीतर परत आणि ते परत सकाळच्या पारी उगं बोलणं खायचे काम व्हायचे. जरा मग आता राहिले शिरवळला एक 3 ते 4 किलोमीटर राहिला असेल, 2-3 किलोमीटर राहिला असेल. मग लवकर गेलं पाहिजे जरा. तर भावांनो, आता आपण आलोय शिरवळ काट्यावरती, हायवेच्या जवळच आहे हा पुढं हायवे आपला सातारा मुंबई हायवे, आणि हायवेच्या शेजारीच आपला हा शिरवळ काटा आहे. आणि इथं काटा वगैरे करून थांबायला लावले आपल्याला. आता म्हणलं येतो एक, तर बघू फोन लावते पण फोन त्यांचा लागा नाही, तरी बघू आता अजून ट्राय करू त्यांना अजून फोन करायचा. फोन काय लागा नाही पण, आणि ते फोन पण काय उचला म्हणजे फोनच लागा झालाय कसलाच. बघू आता ट्राय करू, आता अजून बघू ट्राय करूया आता, फोन उचलला तर ठीक, नाही तर आपल्या ट्रान्सपोर्टवाल्यांना फोन करूया. तर भावांनो, आता आपण आलोय ओगलेवाडीला आणि आपल्याला आता ही पुढं दिसतंय हे स्क्रॅपचं दुकान आहे आणि इथं आपल्याला गाडी लोडिंग करायची आहे. गाडीकडे लावली रस्त्याच्या साईडला आणि आपलं भरायच्या जम्बो बॅगा, त्यासाठी येते क्रेन. आणि क्रेनवाला म्हणलाय की आपल्या म्हणजे ज्यांच्याकडे आपण लोडिंग करायला आली त्यांना सांगितलंय की का क्रेन जरा येते, शिरवळवर येणार आहे क्रेन, इथं शिरवळ इथनं एक 3 ते 4 किलोमीटर असेल. मग आता म्हणतात आता 10 वाजता म्हणेल तर 10:30 वाजता येईल गाडी, म्हणजे आपलं क्रेन. पण आता अजून तर काय नाही आलं. मग आता बघू कधी येते. आणि आता ना विषय असा झाला की आपलं म्हणजे मोबाईलच पडला बंद. तर भावांनो, आता आपण आलो लोडिंग पॉईंटला आणि मगाशी काय झालं, काटा केला आणि काटा केल्यावरती आपला अपडेटचा मेसेज आलता, म्हणून अपडेट करायला टाकला फोन. पण अपडेट काय थोडंच बारकं होतं, एक 2 ते 3 मिनिटाचं, आणि त्यात मॅप लावला होता पार्टीचा, पण ती फोनच स्विच ऑफ झाला. मग पार्टीवाला पण फोन करता येईना, काहीच होईना.
मग आता मग काय करावं काय करावं काय डोकंच चालना. मग काय केलं, त्यांना आपल्याला सांगितलं होतं ओगलेवाडी. मग आता आलो ओगलेवाडीला आणि आपली लावली आता गाडी इकडं. मला तर वाटलं होतं मोठी कंपनी वगैरे असेल. आता इकडं पुढं पळशी या आणि ही ओगलेवाडी आणि इथं आपल्याला लोडिंग करायचं आहे. आणि इकडं आपली गाडी लावली आहे आणि आपली विशाल भाऊची गाडी गेली तिकडं गोदरेजला. त्याची पण एक 2 ते 3 वाजेपर्यंत होईल. पार्टीवाला केलता आत्ता फोन, ते म्हणल्यात की जरा क्रेनवाला येतोय, क्रेनवाला जरा कुठं बाहेर गेला, म्हणजे क्रेन घेऊन येतोय. ते म्हणलं होतं क्रेनवाला की एक 10 10:30पर्यंत येतो. आता 10:30ला एक 10 मिनटं राहिल्यात. मग बघू त्यांना फोन करून काय होतंय काय नाही, केव्हा येणार आहे आपला क्रेनवाला. तर भावांनो आता वाजायला ते 11. आपल्याला सांगितलं होतं सकाळी 9ला या, तर आपल्याला झालं होतं अर्धा तास लेट, 9:30 झालं होतं. मग आता ते क्रेनवाला तर काय येईना आणि आपल्याला तर बोलावले सकाळी 9ला. मग 9 9:30 झालं आपल्याला यायला इथं. मग आता झाले आपलं सगळं काम तयार झाले, कागद बिगद टाकून ठेवलाय, कारण मिठासारखी पावडर आहे. त्या पावडरच्या बॅग आहेत जम्बो, एक टनाची एक बॅग असेल, असं कमसे कम 10 बॅगा भरायच्यात गाडीत. आणि मिठासारखं असल्यामुळे ती पडल म्हणून त्यांना सांगितलं खाली कागद टाकायला, कारण त्या बॅगला वगैरे छेद असला तर मग त्यातनं पडल खाली म्हणून. आता बघू आता क्रेनवाल्याची वाट बघत थांबली आता इथं, कधी येतोय बाबा आता, मग लावायची लोडिंग करायला. गोडाऊन पण उघडले. आणि इथल्या पुढच्या जम्बो बॅग भरायच्या आपल्या PVCच्या आहेत त्या. आता आलाय आपला क्रेनवाला भाव आलाय, आता करल भराय सुरुवात. काय 10 वाजेपासून क्रेनवाला सांगत होता येतो येतो म्हणून, आता आलाय बाबा, आता भरल. एक 5 ते 10 मिनिटात भरायला सुरुवात करल.
डबल डबल गोनी रख। ए ए
और डाउन करो.
कितना?
500, 700, 800 रहेगा. हो, थोड़ा आगे लेने को बोलो, थोड़ा आगे. बैठा बैठा. तर भावांनो, आता आपलं लोडिंग वगैरे झाले सुरू आणि अशा 500 किलोच्या बॅग आहेत त्या. ते म्हणतात की एक बॅग 500 ते 600 किलोची बॅग एक आहे असे म्हणतात. 14 ते 15 बॅगा त्यांना भरायच्या त्यात, लोडिंग करायचे त्या. पण आता मला तर बॅगा जास्त वाटते त्या वजनाचे जरा, कारण काय काय बॅगा भरपूर मोठ्या पण आहेत त्या, त्याच्यामुळं जरा जास्त वजन यायचं पण शक्यता वाटते. आपण तर जास्त वजन आलं तर आपण येणार नाही तिकडं. तर आपण 10-10.5 टनापर्यंत ठीक आहे. 10-10.5 टनाच्या वर आलं तर आपण परत माघारी आणणार आहे आणि परत खाली करणार आहे. तर बघू आता कसं काय होतंय. उगाच एक तर मार्च एंड चाललाय, त्याच्यामुळे उगं डोक्याला वैताग नको. नाही तो उगं भेटायचं 1000 रुपये आणि घालवायचं 10,000 रुपये, आपलं कोणी सांगितलंय. त्याच्यामुळे नो रिस्क घ्यायचीच नाही अजिबात. आणि झालंच जास्त तर मग करायची परत खाली. तर बघू आता एक 10 ते 15 मिनिटात होईल गाडी भरून. भरून झाली की आपलं परत ना शिरवळला जाऊन काटा करायचा. जास्त आलं तर यायचं माघारी मग.
गुड मॉर्निंग भावांनो. आता वाजले पहाटेच्या 3 आणि आपलं काल झालं लोडिंग, एक 2 वाजता झालं लोडिंग आपलं पूर्ण. आणि लोडिंग झालं पण बिलाचा जरा झाला प्रॉब्लेम, त्याच्यामुळं तिथंच आपल्या 5 ते 6 वाजल्या आणि हलायला पण एक 7-8 वाजल्या. आणि तिथून आम्ही हललो होतो शिरवळ शिरवळ घाट्याजवळच गाडी उभी केली. मग तिथून मग आम्हाला बिल भेटलं एक 7 वाजता बिल भेटलं आणि 7 नंतर मग परत ना केलता प्रवासाला सुरुवात. आणि परत आपल्या तळेगावच्या टोल आपल्या तळेगावच्या टोल नाक्यावरती झोपलो होतो निवांत. आणि आता झोप वगैरे झालती. तळेगावच्या टोल नाक्यावर आलतो रात्री 12 वाजता, 11 वाजता. 11 वाजता झोपलो निवांत. 11 ते 3:30 निवांत झोप काढली आणि आता परत केलाय प्रवासाला सुरुवात मग, कारण पार्टीवाल्यांना बोलावले सकाळी 9 पर्यंत, 9ला बोलावले. त्यांना पार्टीनं बोलावले सकाळी 6 वाजता. 6-7 पर्यंत त्या म्हणल्यात गाडी आपण खाली करू. क्रेन वगैरे येणार आहे, क्रेनना खाली करणार आहेत. त्याच्या ग्लोबल कंपाऊंडला जायचं आता. आता इथून राहिली बघा वाशी, एक 35 किलोमीटर वाशी आहे आणि इथून पनवेल 15 किलोमीटर आहे. मग आता आपल्याला जायला अजून लागेल बघा एक कमसे कम एक 1.5 ते 2 तास लागतील. शिरवळवर मध्ये काटा करून थांबल्यावरती असा विषय झालता की कारण तिथले एक जम्बो बॅग आहे ना, ते जम्बो बॅग झालते लीक जरा. मग ते सगळं मटेरियल PVC पाईपचं मटेरियल होतं आणि एकदम सुई एवढंच होल पडलं होतं त्याला. मग त्यातून एवढं जे PVC material बाहेर येत होतं.
मग ते आणि जम्बो बॅग काय बारीक नव्हती ना, एक 700 ते 800 किलोची एक बॅग होती. मग ते आपल्याला थोडी उचलणार आहे तेव्हा. मग ते काय केलं, मग ते थोडं साईडनं पडत होतं. मग तिथं एमसील वगैरे लावून मग ते पॅक केलं. इंजिनवरती पडत होतं सगळं ते PVC material. म्हणलं उगा आपल्या इंजिनवरती घाण होईल ना परत ना, आणि त्याच्यामुळं ते पत्र्यातनं थोडं गळत होतं, बॅगेतनं खाली आपल्या हौद्यात पडत होतं आणि हौद्यातून इंजिनावर पडत होतं. मग ते हौद्यामधलं एक होल होतं, ते मुजवून टाकलं. आणि आता जे मटेरियल पडतंय ते सगळं आतमध्ये हौद्यातच पडतंय. मग त्याच्यामुळं मग लयच हे झालं होतं. ते सरळ करायलाच भरपूर म्हणजे ते एमसील वगैरे आणायला ह्याला त्याला एक तास, शिरवळ चौकापासून एक अर्धा पाऊण किलोमीटर आहे. तिथून शिरवळचं बस स्टँड आहे तिथनं 1 किलोमीटरवर, आपण जिथं गाडी पार्क केली तिथनं. मग तिथनं जाऊन एमसील वगैरे आणून ते लावलं. त्याच्यामुळं आणि गाडी पण एकट्यालाच बांधायला लागली होती ना, त्याच्यामुळं मग लय वैताग आलता. मग काय बाकीचं बनवत बसलोच नाही ब्लॉग वगैरे. कसे पुढचे आपल्या विशाल भाऊची महिना. आपल्या विशाल भाऊला जायचं दारूखान्यात मुंबईला आणि आपल्याला जायचंय भिवंडीत. तर भावांनो, आता आपण आलोय गोडाऊनला. आता वाजले ते 5, 5:30 वाजायला ते आणि आता आपण गोडाऊन जवळ आलोय. इकडं पलीकडे गोडाऊन आहे, पण तिथं गाडी लागली एक आणि आपल्याला पण माहित नाही कोणतं गोडाऊन नक्की, म्हणून आपलं जरा अंधार आहे, त्याच्यामुळे इकडे लावले कॅमेरा खाली गाडी. बघू आता कधी गोडाऊन उघडते काय बघायचं. बघू सकाळ लावू मग अनलोडिंग करायला.
सकाळी आलतो इथं 5-5:30ला आलतो. क्रेनवाला म्हणत होता 10 मिनिटात येतो, 15 मिनिटात येतो, नुसता येतो येतोच म्हणत होता. मग आता कमसे कम एक आता वाजले ते बघा 2 वाजले त्या, आणि 2 वाजता एक क्रेन वगैरे आले आणि क्रेनने केले खाली करायला सुरुवात. एक क्रेनवाल्याने एवढं खेळावलं का नाही काय तुम्हाला सांगायचं या, कमसे कम एक 5 ते 6 तास लावलं नुसतं यायला. तर बघू आता चाललंय दुसऱ्या मालाचं बघायचं. आज मार्केटला डाऊन आहे आणि 2 वाजले तरी अजून काय माल नाही. बघू आता काय होतंय मालाचं कसं काय. तर भावांना आता आपली गाडी झालती दुपारी एक 2-2:30 झालती गाडी खाली, आणि खाली झाल्यावरती आपल्याला काय माल भेटलाच नाही. आणि मालासाठी भरपूर जणांना फोन केलं, तर ट्रान्सपोर्टवाल्यांना 5-5 6-6 7-7 वेळा फोन केलं, पण फोन काय मालच नव्हता. मार्केट भरपूर शांत होतं, त्याच्यामुळं आज काय माल भेटलाच नाही. म्हणून आता बघा इकडे रस्त्याच्या कडेला लावली गाडी. इकडे पलीकडे आपला ओप्पोचा पंप आहे, आपला जिओचा, आणि इथं लावली रस्त्याच्या साईडला गाडी. आता आज इकडेच मुक्काम करावं लागणार आहे. आणि रस्त्याच्या कडेला लावली त्याच्यामुळं भरपूर धूळ बसली गाडीवरती. आता इथं आजची रात्र आता इथंच काढावं लागणार आहे रस्त्यावरती. तर आता बघू मग, आता झालंय मालाचं एक नियोजन झालंय आपलं. आता इथनं उद्या सकाळला भरायची गाडी, आपल्याला शिळफाट्यावरून भरायच्या, टायर भरायच्या आपल्या पाडायची. मग ती ऑर्डर झाली कन्फर्म, पण तिकडं जास्त होत्या चोऱ्या, त्याच्यामुळं मग आता इथंच कुठंतरी आता पार्किंग करायची गाडी आणि मग आजचा मुक्काम इथंच करायचा. आणि सकाळ सकाळी एक 4 ते 5 वाजता आपलं उठून मग जायचं मग पुढं तिकडं लोडिंग पॉईंटला. चालतंय, चला भावांनो, मग हा ब्लॉग आता इथंच संपवतो. भेटूया परत आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.